यांच्या हस्ते व माझी आमदार दत्तात्रय सावंत कवी इंद्रजीत धुले महाराष्ट्र केसरी चंद्रहार चंद्रहार पाटील अजंता आर्ट अकॅडमीचे अध्यक्ष शिवभूषण ढोबळे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले त्याच्या त्याला वर्ग शिक्षिका चारुशिला नकाते व सुजाता खंडकळे यांचे मार्गदर्शन लाभले इंजगाव केंद्राचे केंद्र प्रमुख सिद्धेश्वर गरुबर्मे सरपंच उर्मिला वाघमारे अध्यक्ष खंडप्पा जिरगे मुख्याध्यापक चंद्रकांत नवडे यांनी यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक यांचे अभिनंदन केले